झक मारतं मॉरिशस आणि झक मारतं मालदीव्ज आणि सगळे सो कॉल्ड बीच रिसॉर्ट्स. कोकण जर आपण एक्सप्लोअर केलं ना आणि आपण ते अजून चांगलं मार्केट करू शकलो ना, तर कोकण बेल्ट सारखी जागा नाही.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित navra maza navsacha 2 लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि यावेळेसचा प्रवास नवीन असणार आहे आणि यावेळेसची मजासुद्धा वेगळी असणार आहे. आणि जरी आपल्या आवडीचे जुने कलाकार असतील तरीसुद्धा धमाल उडवायला दोन कलाकार नवीन ह्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत, swapnil joshi आणि Hemal Ingale. हाय,
हॅलो.
नमस्कार.
नमस्कार, कसे आहात?
जोरदार
खूप मजेत. <laughs> जबरदस्त चालू आहे.
कसं चालू आहे प्रमोशन?
जबरदस्त. खूपच एनर्जी आहे.
आणि जोरात सुरू आहे, कारण अवघे 10 एक दिवस उरलेत
हो.
हो.
रिलीजला, त्यामुळे जोरदार सुरू आहे. शेवटचा टप्पा.
आणि ट्रेलर कमाल झालाय, गाणी सगळीकडे गाजतायत आणि आता सगळ्यांना उत्सुकता आहे की आता कधी एकदा रिलीज होतोय आणि सगळेजण बघायला जातायत. मला सांगा, ज्या वेळेस भाग 2 साठी तुम्हाला पहिला कॉल आला त्यावेळेस एक काय बोलणं झालेलं, मनामध्ये काय विचार चालू झालेले?
You go first.
कारण का तुम्ही सुद्धा पहिल्या भागाचे तितकेच चाहते असणार आहात, I am damn sure.
Of course. कोण नाहीये. सो मला जेव्हा पहिल्यांदा फोन आला, मला मला झालं वॉव! की ह्या फिल्ममध्ये मला अगदी नुसतं उभं राहायला जरी दिलं, तरी मी खुश असेन. की इतक्या मोठ्या फ्रँचाइजचा भाग होणं खूप अभिमानाची गोष्ट आहे माझ्या सारख्या मुलीसाठी, जिने पहिल्यांदा आयुष्यात बघितलेला मराठी चित्रपट म्हणजे navra maza navsacha. पहिलं मराठी कपल जे माहिती आहे मला ते सचिन सुप्रिया. I am sure खूप असे लोकं आहेत माझ्यासारखीच. आणि त्यांना भेटणं, त्यांच्यासोबत काम करणं ही खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. मग आल्यानंतर रीडिंग केल्यानंतर कळालं की वॉव! मी त्यांच्या मुलीचा रोल करतेय. आणि कुठेतरी त्यांचं जे लिनिएज आहे भक्ती आणि वॅकीचं ते पुढे नेतीये ह्यातून. खूप मोठी गोष्ट होती. बिलिव्हेबलच नव्हतं माझ्यासाठी. पण ज्या प्रकारचा विश्वास सचिन सरांनी माझ्यावर दाखवलाय, I just hope की सगळ्यांना आवडेल माझं काम. कारण आत्ता मी हे अभिमानाने सांगू शकते की any girl would kill to be me right now. आणि I am just so blessed की मला हे करायला मिळतंय.
रोलसाठी. <laughs> स्वप्नील दादा, काय सांगशील?
<laughs>
खूप अभिमानाची गोष्ट आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे आणि सचिन सरांचे मनापासून आभार की त्यांना या भूमिकांमध्ये आम्ही दिसलो. कारण त्यांनी बोट ठेवलं असतं त्या ॲक्टरने हा रोल केला असता किंवा त्यांनी बोट ठेवलं असतं त्या ॲक्टर्सने हा रोल केला असता. त्यामुळे त्याच्यात त्यांचे आभार की त्यांना हे जे चेहरे दिसले ते आमचे होते. कारण इतका मोठा चित्रपट, इतका मोठा फ्रँचाईज, त्याचा पार्ट 2 आणि ती जुनी सगळी कॅरेक्टर्स, ती लोकं ती आहेतच. आणि आता गोष्ट पुढे जाताना ही दोन पात्र तुम्ही इंट्रोड्यूस करता. सो जबाबदारी पण खूप आहे, त्याचा आम्हाला दोघांनाही भान आहे आणि आम्ही अत्यंत नम्रपणे ती स्वीकारतोय आणि आम्ही आमच्यापरीने खूप मनापासून प्रयत्न केला आहे ती जबाबदारी पेलण्याचा. आता ती तुमच्या चरणी रुजू होते की नाही, तुम्हाला पटते की नाही ते 20 सप्टेंबरला कळेल, पण एक्स्ट्रीमली ब्लेस्ड.
हेमल, जसं तू आत्ता म्हणालीस की तुझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट होती की तुला विचारलं ह्या भूमिकेसाठी तू कास्ट झालीस आणि अर्थात कमाल तू काम केलंच असणार आहेस. ट्रेलरमध्ये एक झलक आम्ही पाहिलीच आहे. पण तरीसुद्धा एक असं एक आपल्याला होतं ना की दडपण येतं, कारण त्या कलाकारांना बघत आपण लहानाचे मोठे झालेलो असतो आणि इतके मोठे कलाकार म्हटल्यावर काम करताना आपल्याला कुठेतरी थोडीशी एक भीती वाटते. सेटवरचं वातावरण कसं होतं? मगाशी मी तुला बोलताना ऐकलं की तुला खूप छान सगळ्यांनी welcome केलं आणि हे, पण तरीसुद्धा एक काम करताना थोडंफार दडपण येतं आपल्याला.
हो. सुरुवातीचे काही दिवस खूप चुका केल्या मी. <laughs> If you remember. Come on, मी खूप घाबरायचे, खूप घाबरायचे, खरंच खूप घाबरायचे आणि डोक्यात सतत असायचं की मी चूक करणार आहे आणि तेच व्हायचं. सो त्यांचा जो त्यावरती रिॲक्शन असायचं त्यामुळे मी कम्फर्टेबल झाले. की मी स्वतःला सांगत होते, आपण होतं ना की यार इतके मोठे कलाकार आहे, स्वतःला आपण सांगत असतो की काहीतरी चूक नको व्हायला आणि ती चूक होते. पण समोरचा व्यक्ती तुम्हाला जेव्हा सांभाळून घेतो तो कॉन्फिडन्स पुन्हा एकदा येतो.
बरोबर.
आणि तसंच झालं. मी सुरुवातीला थोडी घाबरायची, असं काही दिवस सुरुवातीचे जरा टफ गेले माझ्यासाठी टू अंडरस्टँड की it's okay Hemal, होतंय हे, आता आता तुझा ए गेम आण, नको घाबरू, तू छान करते. स्वतःशी जे आपण एक सेल्फ टॉक करतो, पण त्या सेल्फ टॉकपेक्षा जास्त बेनिफिशियल हे होतं की ह्या लोकांनी मला खूप छान सांभाळून घेतलं. स्वप्नील इतका स्वीट आहे, ओ my God, मला तर बिलीव्हच नव्हतं झालं. सुरुवातीला मला वाटायचं यार इतका मोठा स्टार आहे, का हा चांगला वागतोय माझ्याशी, आणि नुसतं माझ्याशी नाही तर सेटवरच्या स्पॉट दादांपासून आम्ही आर्टिस्ट पर्यंत तो सगळ्यांचा फेवरेट आहे. कारण त्याची एनर्जी इतकी इन्फेक्शस आहे.
किती छान.
तो सकाळी आल्यावर गुड मॉर्निंग कधी होते तर स्वप्नील आल्यावर सेटवर.
हो.
It's like that because he comes like अरे गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. तोपर्यंत आपण असं असतो ना की अरे यार खूप शूटिंग चाललंय, थकलोय किंवा कालचा खूप लेट पॅकअप झाला, आज परत आलोय सकाळी. पण स्वप्नील आल्यावर असं आपल्याला पण he is like the sunlight.
energy येते.
<laughs> Swapnil, Supriya ma'am, Sachin sir, त्यांनी तर मुलीसारखंच मला सतत जेव्हापासून माझी पहिली फिल्म पण मी सचिन सरांबरोबर केली. सो सचिन सरांनी त्यावेळीपासून अगदी मला दत्तक घेतलंय या इंडस्ट्रीत आणि त्यांचा हात असल्यामुळेच मी म्हणते की मला ज्या प्रकारचं प्रेझेंटेशन मिळालंय इंडस्ट्रीत ते त्यांच्यामुळेच आहे. ह्या फिल्मच्या शूटिंगच्या दरम्यान सुप्रिया मॅमसोबत एक खूप छान बॉन्ड माझा डेव्हलप झाला, अगदी मदर बॉन्ड, की जसं मी माझ्या आईसोबत सगळं शेअर करते, माझ्या लाईफचे पर्सनल प्रॉब्लेम्स असो, करिअर डिसिजन्स असो, ते आता सुप्रिया मॅम बरोबर पण करते मी आणि त्याही विलिंगली मला हेल्प करतात.
How sweet.
श्रिया त्यामुळे एक नवीन मोठी बहीण मिळाली मला. So it has been so much more than just the film, because the film already इतकी मोठी फिल्म आहे, त्या पलीकडे मला ही लोकं पण भेटली आणि त्यांच्यामुळे तो सगळाच प्रवास खूप इझी गेला.
क्या बात है. इतकं छान छान बोलली ती. <laughs> पण दादा, मला ना एक कायम म्हणजे बघ असं एक सांगावंसं वाटतं की तुझं कोणताही सिनेमा असू दे, तुझी एनर्जी तर छान असतेच आणि ती ऑन कॅमेरा असते तशी ऑफ कॅमेरासुद्धा असते. म्हणजे आम्ही पण सेटवरती पाहिलेलं आहे.
आणि या पोस्टरमध्ये सुद्धा तू म्हणजे मी लहान असल्यापासून मी तुला बघतेय, पण आता मी मोठी झाले, माझा चेहरा बदलला, पण तू आहेस तसाच आहेस. हे काय, याचं सिक्रेट काय आहे? आणि तू वयाने कमी कमीच दिसतोयस Even
I love this question.
या मला मला अत्यंत नम्रपणे असं वाटतं की याच्यात माझं शून्य श्रेय आहे.
पोस्टरमध्ये.
याचं क्रेडिट माझ्या आई-वडिलांना आहे, माझ्या जेनेटिक्सला आहे आणि देवाची कृपा आहे, लोकांचं प्रेम आणि आशीर्वाद आहे. मी म्हणजे ही माझ्याबरोबर खूप राहिली आहे. मी काहीच, मी ना स्किन केअर करतो, मी काहीच,
नाही बाबा, काहीच नाही गं. पण
पोस्टरमध्ये बघ ना, तो किती
मी
ते ते
लहान,
मेकअपही फार करत नाही. म्हणजे मी मी आयुष्यात आजपर्यंत कधी फेशियल केलेलं नाही किंवा मला कळतच नाही म्हणजे. तर मी नॉर्मल उठतो, आपण सगळं अंघोळ करतो तशी अंघोळ करतो. चेहरा मात्र धुतो मी. पाणी मारत राहतो सतत आणि पाणी पितो पण मी 3 ते 4 लिटर पाणी पितो. मला झोप अत्यंत प्रिय आहे. मी 8 तास झोपतो दिवसातनं. काहीही झालं तरी मी 8 तास झोपतो.
पण मला माहिती आहे एक गोष्ट आहे, की त्याचे थॉट्स इतके चेकमध्ये असतात आणि इतके पॉझिटिव्ह असतात, त्यामुळे he looks the way he does. कारण तो आतून रेडिएट करतो, आतलेच विचार इतके चांगले आहेत. तो खूप कम्प्लिटली निर्व्यसनी आणि इन ऑल सेन्सेस, की लोकांबद्दल वाईट बोलणं असा काहीच प्रकार नाहीये. असं आपण एक्सपेक्ट करतो ना, he such a positive person.
आतूनच positive येतो.
तो डिटॉक्स्डच असतो, त्याच्या टॉक्सिसिटीच नाहीये.
<laughs> Oh really?
तो इतकं काम करतो स्वतःच्या माइंडसेटवरती, जे मला खूप शिकायला मिळालं. आणि that's why I think again Sachin सरांचा मुलगा त्यासाठीच आहे तो, कारण त्याचेही विचार जस्ट लाईक सचिन सर खूप पॉझिटिव्ह आहेत. आणि मला अगेन I think मीच बोलतीये की मला किती मिळालंय, पण okay, I am going to give it back to you. पण I just want say की तो खूप पॉझिटिव्ह आहे आणि मला कळून चुकलंय की swapnil joshi swapnil joshi का आहे, कारण त्याचे विचार, तो जसा वागतो लोकांबरोबर, तो सगळ्यांना इतका छान फील करवतो आणि तो स्वतः इतका छान आहे म्हणून.
Carry on.
It's not at all just to show people, he genuinely such a nice person.
Thank you.
<chuckles> बास आता I am going to keep quiet.
That is so sweet. Thank you so much.
किती बोलतीये.
आता मग किती, आता ह्याच्यानंतर मी काय बोलू? It's very humbling पण हां, तर त्यामुळे मी ह्याच्यात मी श्रेय घेणं चुकीचं आहे. मी अशा दिसण्याचं किंवा काय आई-वडिलांचं जे जेनेटिक्स आहेत, लोकांचं प्रेम आहे आणि देवाचा आशीर्वाद आहे. I really cannot take credit for it. Thank you. Thank you so much for the compliment.
Most welcome. पहिल्या भागामधले सगळेच डायलॉग प्रचंड गाजलेत. म्हणजे असा एक डायलॉग नसेल की जो आपल्या तोंडी नसेल किंवा तो लागला तर त्याच्या पुढचं वाक्य आपण पटकन बोलू, ते आपले पाठ असतात. त्यातले काही असे वन लाइनर्स आहेत, तर ते असे तुम्ही कधी तुमच्या खऱ्या आयुष्यामध्ये वापरलेत का?
आम्ही कांचो. मला खूप आवडतो. मला खूप आवडतं ते. मला जॉनी बांचा तो सिक्वेन्स इतका आवडतो. म्हणजे मला असं वाटतं की काय काय मॅड लोकं जमलेत सगळी एका बसमध्ये. म्हणजे it is hilarious. म्हणजे मी माझा फेवरेट पार्ट तो आहे.
आता मी बोलते, ठीक आहे. छोटा शॉर्ट आन्सर सांगते मी.
नाही नाही, बोल ग बिनधास्त.
आजकाल मी खूप वापरते आत्या, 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 आत्या असं. ते खूप वापरते आणि लहानपणापासून माझं फेव्हरेट वॉज चलाना गडेचं
<laughs>
हां.
गाणं, की मला इतकं असं वाटायचं, वाह! काय विचार केलाय, की it is such a intelligent गाणं आणि ते माझं फेव्हरेट होतं.
द्वयर्थी आहे.
सो ते तो एक चलाना गडे हा वापरला जातो हमखास आणि आत्या, आत्या. That is my favourite.
आत्या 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 <laughs> आत्या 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 आत्या.
So Supriya ma'am Bhakti Bhakti जे काही म्हणते ते मला सगळं आवडतं.
आणि हिरवा निसर्गाने तर म्हणजे कमालच केली. म्हणजे त्यावेळेस मला वाटतं प्रत्येकाच्या त्या प्लेलिस्टमध्ये ते गाणं पहिलं असायचंच असायचं.
हो, अजूनही अनेकांच्या
हो, हो, हो.
हो.
प्लेलिस्टमध्ये ते गाणं आहे.
इव्हन कुठे जाताना सुद्धा गाडीमध्ये ते गाणं लावणं is must म्हणजे.
कारण तशी ही ट्रॅव्हल फिल्मच आहे ना.
हो.
एक काय किंवा दोन काय, एका अर्थी पाहिलं तर ही ट्रॅव्हल फिल्मच आहे ना. एक ट्रॅव्हल आहे ना, म्हणजे कॅरेक्टर्सचा पण ट्रॅव्हल आहे, माणसांचा पण प्रवास आहे, भावनिक प्रवास पण आहे.
हो.
सो ही ट्रॅव्हल फिल्म आहे.
आणि आता ह्यावेळेस प्रवास रेल्वेमधून असणार आहे.
होय.
त्याच्यामुळे एक शूटिंगच्या वेळेस ती एक धमाल काय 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 मज्जा केलीत तुम्ही?
खूप मज्जा केली आणि छान वाटलं गं बघून की आपले जे इंडियन रेल्वेज आहेत, आम्ही कोकण रेल्वेला प्रमोट करायचाच प्रयत्न करतो, आमच्या टायअप पण केलाय आणि बघून म्हणजे प्रमोट एकीकडे, पण आम्ही जेव्हा स्वतः ट्रॅव्हल कोकण रेल्वेतूनच केलं शूटिंगसाठी, आम्ही नाही गाड्यातून गेलो आणि
आणि टायअप केला आम्ही ऍक्च्युली स्टेशन्सवर वगैरे शूट केलंय कोकण रेल्वेतल्या सगळ्या स्टेशन.
हो, हो, हो. सो तो जो प्रवासही होता आमच्यासाठी इतका सुंदर होता आणि जेव्हा तुम्ही निसर्गाच्या मध्ये ट्रॅव्हल करत असता आणि इतके सुंदर लोकं असतात, तो खूपच मेमोरेबल होतो. सो हायली माझं आता ठरलंय की मला जेव्हा केव्हा रत्नागिरी असो किंवा कोकण बेल्टमध्ये कुठेही जायचं असेल, मी फक्त ट्रेनने प्रवास करणार आहे.
आणि हे सगळं तुला तेव्हा आठवणार आहे.
एक्झॅक्टली. <laughs>
नाही, I think माझं कोकण प्रेम सध्या खूप व्हायरल होतंय. मी एका पॉडकास्टमध्ये बोललो आणि ते सगळीकडे ती रील्स फिरतात आणि मला मनापासून वाटतं की झक मारतं मॉरिशस आणि झक मारतं मालदीव्ज आणि सगळे so called beach resorts. Konkan जर आपण एक्सप्लोअर केलं ना आणि आपण ते अजून चांगलं मार्केट करू शकलो ना, तर कोकण बेल्ट सारखी जागा नाही. म्हणजे काय नयनरम्य आहे आणि काय काय सौंदर्य आहे आणि जेवण आणि खाद्य संस्कृती आणि it is outstanding. My favourite place.
असा एखादा सीन करताना असा एखादा डायलॉग होता का, की जो म्हणताना किंवा जो सीन तुम्ही एक चालू केलात आणि त्यानंतर हसणं थांबतच नव्हतं, त्यासाठी तो सीन थांबवावा लागला?
असे अनेक सीन्स आहेत पिक्चर मधले, अनेक, फक्त आम्ही त्यात तुम्हाला सांगू शकत नाही, पण असे अनेक सिक्वेन्सेस आहेत जिकडे
ट्रेलरमधला आहे एखादा जो आम्ही पाहिलाय आता?
ट्रेलरमध्ये पण आहेत, पण त्याच्यासाठी पण मला तुम्हाला सिक्वेन्स सांगायला लागेल. पण अशोक मामांना काम करताना बघताना, सचिनजींना, सुप्रियाताईंना काम करताना बघताना असं अनेकदा व्हायचं की म्हणजे कोणतरी हसायचं चालू टेकमध्ये, ही मी कोणी म्हणजे, आणि लाफ्टर मग एक हसला की सगळे हसतात ना, तो लाफ्टर व्हायचा, मग कट व्हायचा, मग परत रिटेक व्हायचा. पण I think that is the fun in the making of the film. कारण माझं असं ठाम मत आहे की कोणतंही काम तुम्हाला करताना जर मजा आली ना, तर ते बघताना आपोआप मजा येते. तुम्ही ते काम करणं जर एन्जॉय केलं तर त्याची म्हणजे ती कृती जर एन्जॉय झाली तर त्याचा आउटकम एन्जॉयबलच होतो आणि ते वारंवार घडलं सेटवर.
क्या बात है! हेमल, तू ना ट्रेलरमध्ये अशी एकदम छान देवासमोर उभं राहून हात जोडून मागणं मागतीयेस हे ते असं इतकं असं कधी एखाद्या गोष्टीसाठी खूप असं मनापासून देवाकडे असं मागितलंयस काही आतापर्यंत?
Of course, of course. मला गणपती बाप्पावर खूप विश्वास आहे आणि आत्तापर्यंत नेहमीच माझा हा अनुभव आहे की मी जेव्हा केव्हा गणेश चतुर्थी आली की जे काही मागितलंय मी ते नेहमी पूर्ण झालंय.
हां. वॉव!
सो गणपती बाप्पा आणि I think बाप्पा एक असा देवता आहे ज्याच्याबरोबर आपलं वन ऑन वन इक्वेशन असतं, की त्याला आपण नुसतं बाप्पा असं नाही म्हणत, त्याचे वेगवेगळी नावं असतात लहानपणी.
टचवूड.
जसं मी आणि माझी बहीण गणपती बाप्पाला गंपू म्हणतो प्रेमाने.
<laughs>
सो ते कॉमन नाही आहे विथ अदर गॉड्स.
हं.
आपलं एक इक्वेशनच वेगळं असतं बाप्पासोबत. सो माझंही तसंच आहे आणि महाराष्ट्रात सगळ्यांच्याच घरी आपण बघतो आपला जो गणेशोत्सव आपण साजरा करतो, त्यामुळे एक वेगळंच बॉन्ड असतं आपलं बाप्पासोबत आणि ह्या फिल्मचा स्टार ही गणपती बाप्पाच आहे. सो अगेन आम्हाला कॉन्फिडन्स आहे की त्या इमोशन जी हिट होणार आहे 20 सप्टेंबर पासून तुमच्या जवळच्या लांबच्या सगळ्या चित्रपटगृहात, ती खूप खूप प्रेशियस आहे.
येस. क्या बात है! नवसाची गोष्ट आहे ही. नावामध्ये सगळं काही आहे. ह्यावेळेस गोष्ट वेगळी असणार आहे, प्रवास वेगळा असणार आहे. खऱ्या आयुष्यामधली अशी काही एखादी गोष्ट आहे की जी नवसामुळे पूर्ण झाली आहे?
माझ्या वडिलांचा जन्म नवसाचा आहे असं म्हणतात. म्हणजे इनफॅक्ट आमच्या घरी जे बाप्पा विराजमान होतात, बाप्पा जे येतात 1.5 दिवस, ते बाबांच्या नवसाचे बाप्पा आहेत. म्हणजे मुलगा झाला तर गणपती ठेवू असं आजोबांनी नवस केलं होतं आणि मुलगा झाला. आणि मग म्हणजे बाबांचा जन्म आणि त्याच्या पुढच्या वर्षीपासून मग गणपती बाप्पांची स्थापना व्हायला लागली घरी. सो माझ्या तर घरी माझे वडील नवसाचे आहेत असं म्हणतात.
किती छान. हा योगायोग आहे ना आणि आता ह्यामध्ये सुद्धा एक नवस तुला फेडायचा आहे आता.
होय होय, 100%. 100%. होय.
<laughs> तर त्यामध्ये आम्ही बघतोय की तुला एक नवस फेडायचा आहे आणि मगाशी तू जसं सांगितलंस की तो पहिल्या भागापेक्षा जास्त कठीण असणार आहे.
<laughs> अशक्य नवस आहे तो, अशक्य नवस आहे.
<laughs>
म्हणूनच तो डायलॉग आहे की कसा फेडू मी हा नवस,
कसा फेडू मी? आणि त्यावरती ती इझिली सांगते जसं बाबांनी फेडलेला.
की तसंच की अरे बाबाने केलं ना, तू पण कर. I think ते प्रत्येक मुलीचं असतं ना, आपण आपल्या पार्टनरकडून नेहमी एक्सपेक्ट करतो की त्यांनी थोडंसं आपल्या बाबांसारखं असावं.
बाबांसारखा असं.
<laughs>
बरोबर. आणि बायको आईसारखी लागते. बरोबर.
हो. <laughs>
पण तुझी आहे अशी काही फॅमिलीमधली अशी काही एखादी गोष्ट आहे जी नवसाची? आता तू सिनेमात नवसाची मुलगी असणार आहेस तर?
करेक्ट. सो फनी स्टोरी आहे. माझ्या आईने माझ्या जन्मानंतर तिला मुलगा हवा होता, की आता एक मुलगी, आता तिला एक भाऊ असावा. तिची काळजी घ्यायला किंवा भावांचं जसं आत्ताच रक्षाबंधन झालंय, सो तो एक्सप्लोर झाला इमोशन आपला, की भाऊ एक सांभाळून घेतो बहिणीला तसं. सो माझ्या आईने 21 सोमवार केलेले सिद्धिविनायक कडे मागितलेलं की असं व्हावं. पण माझी बहीण जन्माला आली आणि त्यावेळी म्हणजे मम्माचं असं झालं, अरे ओके हे झालं. पण आत्ता ग्रोईंग अप I realise की माझी बहीण, आणि खरं तर even you can vouch for it, तूही भेटलास तिला आणि सगळे जे भेटतात, ती इतकी स्ट्रॉंग आहे. म्हणजे मी जितकी अशी लोकांना बघून वाटतं यार ही किती फ्रजाईल आहे, नाजूक आहे, ती एक्झॅक्टली माझ्या भावासारखी माझी काळजी घेते. सो हे पूर्ण झालेलं आहे आमच्या आयुष्यात.
हो, हो, हो. वेगळ्या पद्धतीने नवस पूर्ण झालाय.
हो, टोटली. सो हे शिकण्यासारखं आहे की देव जरी तुम्हाला त्या रूटने गोष्टी देत नसेल, तुमच्या इच्छा पूर्ण नेहमीच करतो.
हो, आणि म्हणजे मारी छोरी छोरो से कम है के? ते आहेच ना. म्हणजे आता मुलगी काय मुलगा काय, म्हणजे तो जबाबदारी घेणं is becoming हां.
एक्झॅक्टली. हो, आणि हा डायलॉग एक्झॅक्टली माझी आई आता छाती ठोकून म्हणते.
हो. की माझी मुलगीच माझा मुलगा, किंबहुना मला असं वाटतं की म्हणजे माझी मुलगी माझा मुलगा आहे असं तरी का म्हणावं?
हो.
माझी मुलगी आहे तीच परिपूर्ण आहे.
हो.
म्हणजे तिने मुलासारखं व्हायचा का प्रयत्न करावा?
करेक्ट.
सो कारण मला मला मनापासून असं वाटतं की women are the superior species. Hands down they the superior species. त्यामुळे you are born into the superior species. Why become a man?
सिनेमामध्ये ना ज्यावेळेस पहिला भाग होता त्याच्यात ना वेगवेगळी कॅरेक्टर्स होती, वेगवेगळे असे लोक होते की जे कदाचित असे खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा असतात किंवा ते काल्पनिक एक पद्धतीने त्याच्यामध्ये लिहिले गेले होते. तर मग तो हेल्मेट घातलेला माणूस असू दे, वैभवदादा असू देत किंवा तोंडात बोट घालून झोपणारा माणूस असू देत. तुम्ही असे ट्रॅव्हल करताना किंवा खऱ्या आयुष्यात आपल्या आजूबाजूला अशी काही अवलिया लोकं असतात, असे कोणी असे काही कोणी असे अवली तुम्हाला भेटलेत का?
असे खूप लोकं भेटतात आणि कलाकारांना तर भेटतच राहतात. सॉरी, कलाकारांना भेटतच राहतात. असे अनेक लोकं भेटतात. आत्ता मी कुठेतरी चाललो होतो कार्यक्रमानिमित्त आणि तर माझ्या बाजूला एक साहेब बसले होते आणि ते माझ्याशी खूप बोलत होते आणि ते दर वाक्याला सॉरी म्हणत होते. तर मला कळत नव्हतं की सॉरी का म्हणतात? पण त्यांचं म्हणजे, "अरे तुम्ही Hemal Ingle ना? सॉरी हां." हो, हो, मी Hemal Ingle. कुठे नागपूरला का? सॉरी हां. तर मला असं वाटतं की एकतर विचारू नका प्रश्न, तर वाईट वाटत असेल किंवा सॉरी का म्हणता? म्हणजे पण असे इंटरेस्टिंग लोकं भेटत राहतात आणि मला असं वाटतं की प्रवासाची हीच गंमत आहे. की navra maza navsacha 1 असेल किंवा 2 असेल, त्यातली गंमत हीच आहे की ती जी वेगवेगळ्या व्यक्तिरेखा भेटतात, त्या लेखकांनी आणि दिग्दर्शकांनी इतक्या अचूक टिपल्या आहेत की त्या व्यक्तिरेखा बघताना तुम्हाला असं वाटतं की अरे असं माझ्याबरोबर झालं होतं सेम आम्ही. सो ती जी कनेक्टिव्हिटी आहे त्या व्यक्तिरेखांची, ती म्हणूनच आपल्याला भावते किंवा आपलीशी वाटते, कारण अशी माणसं तुम्हाला भेटलेत तुमच्या तुमच्या वैयक्तिक आयुष्यात.
हेमल, तुझा या सगळे अनुभव?
मला असं वाटतंय, मला वाटलं की पटकन आपल्या ट्रॅव्हलचाच किस्सा सांगणार आहे स्वप्नील.
कुठला?
की मी आहे ती. मी आहे that weird person you travel with.
<laughs> नाही, नाही, या किस्स्यातली ती हेमल नाही. काही.
<laughs> So I think travel करताना जसं स्वप्नील म्हणाला, खूप इंटरेस्टिंग लोकं भेटतच असतात. पण मला पटकन आठवलेला तो किस्सा आहे जेव्हा आपण कोकण रेल्वेतून ट्रॅव्हल करत होतो शूटिंगसाठी आणि मी झोपलेले, माझा मास्क घालून. आणि तो मास्क ॲक्चुअली तो कोणीतरी बर्थडेला गिफ्ट दिलेला मास्क होता. पण त्या मास्कवरती ना असे डोळे आहेत आणि एक युनिकॉर्नचा असा शिंग आहे. सो स्वप्नीलने माझे खूप फोटोज काढलेले त्या दिवशी. पण या जसं मीच आहे. I am the funny person.
कारण एवढा मास्क आहे तो, त्याला एक शिंग आहे.
मी झोप
झोपेच्या मास्कवर का शिंग आहे? म्हणजे काय कोणाला दाखवायचं शिंग?
शिंग फुटले.
आणि इथे नाकावर, आणि ते कोणाला काय दाखवायचं ते? तुला झोपायचं आहे ना. आणि हे गोडशी अशी क्यूटशी अशी नाजूकशी मुलगी आणि एवढा मास्क आणि एवढं शिंग, काय भावनेने तू हे घेतलं असशील बरं?
फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. वेळेअभावी आपण थोड्या आता गप्पा आवरत्या घेतोय, पण I am damn sure की पहिला भाग जितका गाजला होता, आजही लोकांच्या तोंडी ते डायलॉग्स आहेत आणि तितकाच रादर त्याच्यापेक्षा जास्त हा भाग गाजणार आहे.
तथास्तु, तथास्तु, तथास्तु.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि जसा दुसरा भाग आला तसा आम्हाला तिसराही बघायला आवडेल, जर का अशीच एक वेगळी छान गोष्ट त्याच्यामध्ये असेल. So thank you so so much की ह्या भागातून तुम्ही आमच्या पुन्हा एकदा भेटीला येताय आणि पुन्हा एकदा आमची इच्छा पूर्ण करताय की आता एक नवीन गोष्ट आम्हाला बघायला मिळते.
Thank you.
Navra Majha Navsacha 2 20 September पासून.
Thank you. नक्की पहा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.